सिंहरास म्हणजे लिओ, अग्नितत्वाची ही रास म्हणजे फायर एलिमेंट. याचा स्वामी आहे रवी, सूर्य, जो तेजस्वी आहे. सूर्याप्रमाणेच तेजस्वी व्यक्तिमत्व यांचं असतं. शूर, पराक्रमी आणि स्वावलंबी असलेली ही सिंहरास आहे. स्पष्ट वक्ते, परखड बोलणारे, मग ते खरं आहे तर खरं आहे, खोटं आहे ते खोटं आहे, असं स्पष्टपणे बोलणारे यांचं व्यक्तिमत्व असतं. तत्वाला धरून असतात. यांचे एथिक्स कधी बदलत नाहीत. मला हे आवडतं तर हेच आवडतं, किंबहुना मी हे करणार नाही तर नाहीच करणार, असे एथिक्सला चिटकून राहणारे हे या व्यक्ती असतात. जबरदस्त आत्मविश्वास असतो यांच्याकडे. दिमागदार असतात, रुबाबदार असतात, राजेशाही थाट असतो यांचा एक प्रकारे, आणि राजेशाही थाटात राहण्याची त्यांची आवड असते. खाईन तर तुपाशी नाहीतर उपाशी, असं यांचं व्यक्तिमत्व असतं. नाही मला कोरा चहा प्यायचा तर नाही पिणार दिवसभर, कारण मला दूध घातलेला चहा हवा आहे, असं यांचं मानसिकता असते. खूप सुंदर दिसतात. बोलणं चालणं ऐटदार असतं. सिंह कसा ऐटीत चालतो तसे हे ऐटीत चालत असतात. मघा, पूर्वा फाल्गुनी आणि उत्तरा फाल्गुनी या नक्षत्रांनी युक्त अशी ही सिंहरास आहे. मघेचा आध्यात्मिकपणा, धार्मिकता या राशीला मिळते, तर पूर्वा फाल्गुनी या नक्षत्राने नीटनेटकेपणा, टापटीपणा, तर उत्तरा फाल्गुनीने अधिकारवाणी, महत्वाकांक्षा आणि दरारा या राशींना मिळत असतो. आणि या तिन्ही नक्षत्रांनी युक्त अशा प्रकारे या राशींचं व्यक्तिमत्व खुलतं.